नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे Kisaan agro या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपण आज बघणार आहोत महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे जिल्ह्यातील कांदा बाजार भाव. तर पुणे जिल्ह्यातील म्हणजेच पुणे गुलटेकडीचे कांदा बाजार भाव. तर मित्रांनो, सकाळची ताजी अपडेट आहे. पुणे गुलटेकडी बाजार समितीमध्ये कांदा बाजार भाव कसा निघाला आहे तो आपण या व्हिडिओमध्ये सविस्तरप्रमाणे बघणार आहोत. तर हा व्हिडिओ पूर्णपणे बघा, कुठेही स्किप न करता, आणि चॅनलला जर नवीन असाल तर आत्ता सबस्क्राईब करा. चला तर बघूया. बाजार समिती आहे पुणे गुलटेकडी, कांदा आहे लोकल, तर कांदा आहे लाल. तर लाल कांद्याला पुणे गुलटेकडीमध्ये आज आवक आलेली आहे 11,949 क्विंटलची. तर आवक चांगल्या प्रमाणात पुणे गुलटेकडीमध्ये बघायला मिळत आहे. तर मित्रांनो, कमीत कमी दर पुणे गुलटेकडीमध्ये 1400 रुपये क्विंटल कांदा विकलाय. तर सर्वसाधारण दर आहे मीडियम कांद्यांना 2100 रुपये क्विंटल, तर जास्तीत जास्त 2800 रुपये क्विंटल पुणे गुलटेकडीत कांदा विकलाय. तर हे होते पुणेचे कांदा बाजार भाव.